जिल्हा परिषद शाळा आणि संस्थेच्या अनुदानित शाळा आहेत, या शाळेतले शिक्षक मोठ्या प्रमाणात खाजगी क्लासेस सुरू क- केले आहेत. गेल्या अनेक दिवसापासून हे क्लासेस सुरू असताना राज्य शासन यांना लाखो रुपये पगार देत आहे, तरी देखील हे क्लासेस सुरूच आहेत. यांच्यावर कारवाई गट शिक्षण प्रशासनाने करायला पाहिजे, परंतु कुठलीही कारवाई होत असताना दिसून येत नाही. तर आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय सांगाल, गेल्या अनेक दिवसापासून असा प्रकार होत आहे, परंतु हे दुर्लक्ष होत आहे.
यावर अ, अनेक वेळेस अ, काही लोकांनी या ठिकाणी निवेदनं दिलेली आहेत आणि काही प्रमाणात अ, गट शिक्षणाधिकाऱ्यांनी कारवाई केलेली आहेत, परंतु हा विषय पुन्हा शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे गेलेला आहे. त्या ठिकाणून या याबद्दल कसलीही कारवाई होताना दिसत नाही. आणि ज्या काही माध्यमिक शाळा असतील, प्राथमिक शाळा असतील, ज्या खाजगी शाळा आहेत, या ठिकाणी जी फीस आकारली जाते याचं कुठंही कसल्याही प्रकारच्या पावत्या दिल्या जात नाहीत, त्याची कुठेही नोंद नाही. तर माझं या गट शिक्षणाधिकारी कार्यालयातल्या बी ओ साहेबांना एक विनंती आहे, ज्या संस्था आष्टी तालुक्यामध्ये आहेत, मग त्या सेमी इंग्लिश स्कूलच्या असोत किंवा मराठी मीडियमच्या असोत, अनुदानित ज्या संस्था आहेत यांचं जे काय फीसचं स्ट्रक्चर आहे, एकीकडे शासन म्हणतंय की मोफत शिक्षण आणि दुसरीकडं आवाची सव्वा फीस आकारल्या जातात. काही काही शाळेंमध्ये तर फक्त जो हु- हुशार विद्यार्थी आहे यांच्याच अं, मला वाटतं काही प्रमाणात अं, चाचण्या घेतल्या जातात आणि तेच विद्यार्थी त्या ठिकाणी निवडले जातात आणि त्यांना ऍडमिशन दिलं जातं. मग गोरगरिबांच्या मुलांनी शिक्षण घ्यायचं कुठं? आणि त्या ठिकाणी सुद्धा शिक्षण मोफत नाहीये. दहा दहा हजार, बारा बारा हजार, पंधरा पंधरा हजार रुपयापर्यंत फीस आहेत. पुस्तकांना सुद्धा त्या ठिकाणी पैसे लागतायत. याकडे शिक्षण अधिकारी असतील, बीओ साहेब असतील, हे लक्ष देणार आहेत की नाहीत?
अजून खाजगी क्लासेसचा पण गेल्या अनेक दिवसापासून सुळसुळाट सुरू आहे, परंतु कुठेही बंद होत असताना दिसून येत नाही.
मा
विशेषतः नोकरदार शिक्षकांनी हे क्लासेस अनेक भागामध्ये आष्टी, कडा, धानोरा, धामणगाव यामध्ये सुरू केले.
यासाठी मला वाटतं सव्वीस चार दोन हजार चा एक शासन निर्णय आहे की खाजगी क्लासेस घेतले जाऊ नयेत, त्यांच्यावर काय कारवाई करायची याच्यासाठीचा एक शासनाने शासन निर्णय ठरवून दिलेला आहे. तो मला वाटतं बीओ साहेबांना आपण देण्याची गरज आहे आणि तो आपण त्यांना देऊ आणि ह्या क्लासेसवर कडक कारवाई करण्याची मी त्यांना या ठिकाणी मागणी करतो की त्यांनी जर या ठिकाणी कडक कारवाई केली नाही या खाजगी क्लासेसवर, तर आमच्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी मोठ्या ह्याच्या स्वरूपातलं आंदोलन या ठिकाणी करू आणि याच ठिकाणी खाजगी क्लासेस आम्ही भरू विद्यार्थ्यांना घेऊन.
जे जिल्हा परिषद शाळा असतील किंवा जे खाजगी कॉलेज असतील किंवा काही शाळा असतील, लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई कारवाई केली पाहिजे.
यामध्ये
काय होतं माहिती आहे का, कारवाई जर नाही केली तर आणि काय होतात, आता जे घेतात काही नवीन नवीन दरवर्षी काही ना काही काही अं, शि- कोणते शिक्षक असतील खाजगी किंवा काही गव्हर्नमेंटचे असतील, ते काय करतात नवीन नवीन येऊ शकतात. तर कारवाई झाली लवकर तर ते येणारे आहेत नवीन घेणारे ते घेणार नाहीत नंतर.
अजूनही काही पालक आहेत आपल्यासोबत. तुम्हाला काय वाटतं की ग्रामीण भागातल्या शाळा जिल्हा परिषदच्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत आणि किराणा दुकानासारख्या शाळा सुरू झाल्यात, त्यामुळे अ, गोरगरिबांची लूट व्हायला लागली, काय सांगा?
गरीब ऊसतोड ज- मजूर या ठिकाणी काम करतात, यांना या दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये फीस भरण्यास जमत नाही. मग या जिल्हा परिषद शाळा बंद पडल्यानंतर विद्यार्थी कुठे जाणार आहेत? त्या बी ओ साहेबांनी तात्काळ कारवाई करून हे क्लासेस बंद करायला पाहिजे, या शाळेंवर लक्ष द्यायला पाहिजे आणि फीस कमी केल्या पाहिजे.
गट शिक्षणाधिकारी कशाला आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. गेल्या मागील काही दिवसापासून एकही कुठं कारवाई होत असताना दिसून येत नाही. मोठ्या प्रमाणात क्लासेस सुरू आहेत. अजूनपर्यंत अ, अनेक श- शहरातल्या शाळांमध्ये साठ ते सत्तर सत्तर विद्यार्थी आहेत एका वर्गात आणि ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये सतरा अठरा विद्यार्थी आहेत. काही काहीचे जागा उडल्यात, म्हणजे शिक्षकांचं पद रे तिथली जागा उडती संख्या कमी असल्यामुळे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की की ज्या खाजगी शाळा आहेत, विना अ- अनुदानित शाळा आहेत किंवा काही इंग्लिश स्कूल आहेत, या ठिकाणच्या शिक्षकाला दहा हजार, आठ हजार, बारा हजार असा पगार आहे. जिल्हा परिषदच्या काही काही शिक्षक अं, माझ्या माहितीस तो एक लाखांपर्यंत त्यांना पगार आहे. मग तुमच्या विद्यार्थ्यांना क्लासेसची गरज काय पडती? आणि मग लोकांचा ज्या संस्था आहेत खाजगी शिक्षणाकडे ओढा काय, तो दहा हजार रुपये पगारी शिक्षक आहे त्याच्याकडे विद्यार्थी घडतो. मग एक लाखाचा जो <clears throat> पगारी शिक्षक आहे त्याच्याकडे विद्यार्थी घडत नाही, असं होतंय का? कुठं जिल्हा परिषदचे शिक्षक कमी पडतायत का? याच्याकडे बीओ साहेबांनी लक्ष द्यावं. आणि याच्यामुळं याच्यामुळंच गोरगरिबाच्या विद्यार्थ्यावर क्लासेसचा भार पडतोय. कारण हे जिल्हा परिषदमध्ये जर यांनी व्यवस्थित शिकवण्या अं, शिकवलं तर क्लासेसची गरज पडणार नाही. हेच जर शिकवणार नसतील आणि खाजगी आपल्या क्लासेसमध्ये जर विद्यार्थ्यांना बोलवणार असतील तर या ठिकाणी अं, जी तफावत निर्माण झाली शिक्षणाची, याच्याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची अं, गरज आहे. आणि बीओ साहेबांना मी ती विनंती करतो की तुम्ही याच्याकडे लक्ष द्यावा. आणि जर याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून तुम्हाला कशा पद्धतीने ते करून घ्यायचं ते आम्ही करून घेऊ.
हे काही पालक आणि सामाजिक कार्यकर्ते त्यांना विचारू की मागील काही दिवसापासून असे प्रकार होते, खाजगी क्लासेस, अजून अनेक शाळेंची शाळेमध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांकडून फी आकारली जाते, ग्रामीण भागातली सगळा ओढा शहरामध्ये येत आहे शिक्षणासाठी, आमच्या मुलाला चांगलं शिक्षण मिळावं. जिल्हा परिषदच्या अनेक शाळा चांगलं काम करतायत, परंतु तिथली संख्या शहरामध्ये येते. आमचं हे पोरग या शाळेत जावं या त्या शाळेत जावं असं सध्या सुरू आहे, काय वाटतं?
खरं तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे परंतु काही शिक्षक लोकांकडून अ, खाजगी क्लासेसच्या माध्यमातून वाघिणीचं दूध खरं हे विकलं जात आहे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. पण हे काय आहे, काही शिक्षक लोकांकडून होतं. काही शिक्षक लोक फक्त जिल्हा प्राथमिक अ, शाळेमध्ये जर गेले तर फक्त स- सह्यापुरते जातात. काही लोक सह्या केल्या का सर्रासपणे हिंडतात. नेमकी कोणाच्या आशीर्वादाने हिंडत आहेत हा पण प्रश्न लय मोठा आहे. आणि राहिला शिक्षणाचा जो दर्जा जिल्हा परिषदचा जो खाली घसरला आहे, ते ह्या शिक्षक लोकांमुळं घसरलेला आहे. आणि गट शिक्षण अधिकारी साहेब जे आहेत यांचं कुठलंच लक्ष नाही आहे ना. जर यांचं जर लक्ष जर असेल तर मला वाटत नाही असं कृत्य वगैरे होईल म्हणून. यांचे नेमकी क्लासेस खाजगी चलतेच कसे, नेमकी गरज काय पडती नेमकी, मला हा प्रश्न पडतो.
लाखो रुपये पगार.
लाख लाख दीड दीड दोन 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 लाख रुपयांना पेमेंट आहे. हं? यांनी जर ते शिक्षण ग्रामीण भागातल्या चांगल्या मुलांना जर दिलं तर ती जी अं, ग्रामीण भागातले जे मुलं आहेत ते प्रायव्हेट स्कूलमध्ये जायची गरजच पडणार नाही ना. आणि राहिला प्रश्न जिल्हा प्राथमिक शाळा ही महाराष्ट्रामध्ये मला वाटत नाही बंद पडन म्हणून. शिक्षक लोकांकडून, काही शिक्षक लोकांकडून ही चुकी होती, त्याच्यामुळे हा ही समस्या उद उद्भवलेली आहे.
पण शाळा चांगल्या दर्जेदार व्हाव्यात यासाठी आमदार सुरेश धस यांनी आता जरेवाडी पॅटर्न पुढाकार घेतलाय. जरेवाडी पॅटर्नच्या माध्यमातून अनेक शाळा सुधारल्या पाहिजेत असा त्यांचा दृष्टिकोन आहे. परंतु तो दृष्टिकोन राबवण्याआधी ही सगळी परिस्थिती सुधारायला पाहिजे.
नाही, अण्णांनी तो जो गे- निर्णय घेतलाय तो चांगला आहे. तो जरेवाडीचा जो पॅटर्न तो अतिशय खूप चांगला आहे. पण ग्राउंड लेवलला जी परिस्थिती आहे मला वाटत नाही ही बदलल म्हणून. ही जरे पॅटर्न, जरेवाडी जो पॅटर्न हा खूप चांगला आहे, आम्हाला पण त्याचं थोडंफार माहिती आहे. परंतु मला वाटत नाही ग्रामीण भागाची सुधरण म्हणून व्यवस्था. का की माझ्याच गावातलं मी एक उदाहरण देतो. माझ्या गावामध्ये अं, शेळके सर आज अं, यां- यांचा काही स्टाफ आहे, अतिशय सुंदर काम करतात, अतिशय खूप शिक्षण खूप म्हणजे खूप चांगलं देतात. आमच्या गावातली मुलं वाहिऱ्यामधले एकही मुलगी असं आहे ना की प्रायव्हेट स्कूलला वगैरे जात नाही, गावातल्या शाळेमध्ये जातात. पण आता हे कितपत आता अं, जरेवाडीचा पॅटर्न ग्राउंड लेवलला चालतो किंवा राबवला जातो हे खूप अं, म्हणजे पाहण्याची गरज आहे.
हा, अजून आपला एक शेवटचा प्रश्न की बुवा आमदार सुरेश धसांनी ही मोहीम हाती घेतली, जरेवाडी शाळा संपूर्ण राज्यभरात गाजलेली, त्याच्या धर्तीवर हा पॅटर्न सुरू होतोय, परंतु त्याआधी ही सगळी अं, परिस्थिती गांभीर्य आहे, तर ती कुठंतरी सुधारली पाहिजे.
जरेवाडी पॅटर्न त्यांनी ला राबवला, त्यांचं अभिनंदन. परंतु आष्टी मतदारसंघातल्या काही शाळा आज बंद पडण्याच्या याच्यावर आहेत.
उंबरट्यावर आहेत. पंधरा पंधरा चौदा चौदा विद्यार्थी त्या शाळेत आहेत. काही शिक्षकांचे त्या ठिकाणचे पदं उडतायत. याकडे हे आमदार साहेबांनी थोडं लक्ष दिलं तर आम्ही त्यांच्या चांगल्या कामाचं कौतुकच करू आणि ज्या ठिकाणी चुकीचं काम आहे त्या ठिकाणी आम्ही त्या चुका दाखवण्याचं शंभर टक्के काम करू. परंतु जरेवारी पॅटर्न हा पूर्ण मतदारसंघातच त्यांनी राबवायला पाहिजे. एका शाळेत जरेवारी पॅटर्न राबवला म्हणजे पूर्ण मतदारसंघाचे विद्यार्थी घडणार नाहीत.
सगळ्या मतदारसंघात
त्या त्या त्यांच्या कामाचं आम्ही शंभर टक्के कौतुक करू, अभिनंदन करू, त्यांचं अभिनंदन. पण तो पूर्ण पॅटर्न प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळेत राबवणं गरजेचं आहे. गोष्ट वाटते तीन वर्षाचा मुलगा लोक इंग्लिश स्कूलला घालतायत, काय गरज आहे, काय गरज आहे? याच्यासाठी अं, शिक्षण विभागाने जनतेमध्ये एक मार्गदर्शनाची गरज आहे. जनतेमध्ये जो हा इंग्लिश स्कूलचं जे फॅट डोक्यात बसलेलं आहे ना, हे कुठंतरी कमी केलं पाहिजे आणि ह्या इंग्लिश स्कूलवर एक वॉच ठेवला गेला पाहिजे यांच्या फी.
नाही, इंग्लिश स्कूलचं तर बरोबरच, आता आणि इतर संस्थेच्या शाळेंनी पण पैसे घ्यायला सुरू केले, पाच हजार दहा हजार. ज्या अनुदानित शाळा आहेत त्या सुद्धा पैसे घेतात आणि पालकांना पावती देत नाहीत.
त्याच्यासाठी अं, गट शिक्षणाधिकारी साहेब असतील तर मी पहिल्याच अं, अगोदरच बोललो होतो की प्रत्येक शाळेबाहेर या शाळेची फीस काय, हा ह्या शाळेची फीस काय, सरकार ह्यांना अं, कुठल्या नियमावलीत ह्यांना परवानग्या दिल्यात, आ, त्या पूर्ण बोर्डवर बाहेर लिहिले गेल्या पाहिजेत, हा नियमावली लिहिले गेली पाहिजे, तर जनतेकडून याच्यात तक्रारी होतील.
चार्ट नियम नियमावली
शंभर पैकी कमीत कमी दहा तरी लोक बोलतील की बुवा शासनाने फीस आकारली नाही, तुम्ही कुठली फीस घेताय. हा एक अं, हा फलक लावणं गरजेचे की आमच्या शाळेला फीस नाही किंवा आमच्या शाळेला एवढी फीस आहे, शासन एवढी फीस आकारतंय, हे कुठंतरी होणं गरजेचं आहे.
पावती देत नाही.
आणि हे गट शिक्षण अधिकारी साहेबांनी राबवावा अशी माझी त्यांना विनंती.
आता हे तर गट शिक्षण अधिकारी रिटायर होणार आहेत. एक सक्षम आणि कायमस्वरूपी गट शिक्षण अधिकारी इथं असायला पाहिजे. गेल्या अनेक दिवसापासून प्रभारी गट शिक्षण अधिकारी का यावरच कारभार चालू आहे.
आता हे काम विद्यमान आमदार साहेबांचं आहे, त्यांनी या ठिकाणी हे गट शिक्षण अधिकारीकडेच प्रभारी चार्ज नाहीत, पंचायत समिती असेल, अं, अं, म्हणजे बऱ्याचशा कार्यालयामध्ये जवळपास प्रभारीच आहेत.
बरोबर.
तुमचं पाणी पुरवठा असेल, हे प्रभारीच चार्जवर चाललंय, तर ह्यांना कायमस्वरूपी अधिकारी येणं गरजेचं आहे. तर ते ते- त्यांचं काम आहे, त्यांनी ते पाहावं.
काय सांगाल, सध्याची काय अवस्था आहे जिल्हा परिषद संस्थे?
सध्या परिस्थिती जिल्हा परिषद शा- अशी व्यवस्था आहे की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये अ, जागा नाही बसायला, पत्रे नाहीत त्या शाळेमध्ये, खोल्या बरोबर नाहीत, विद्यार्थ्याला बसायची व्यवस्था नाही, हे पण प्रमुख अडचण पाहिली पाहिजे. आणि दुसरी प- महत्त्वाची अडचण अशी आहे की संडास बाथरूम अजिबात स्वच्छ नाहीत.
काही प्रायव्हेट संस्थेमध्ये सुद्धा मोठमोठ्या संस्था आहेत, दहावीला मुली आहेत, दहावीपर्यंत शाळा आहेत, ज्युनियर कॉलेज आहेत, त्या ठिकाणी जर एखाद्या मुलीला जर संडास बाथरूम जर आली तर त्या ठिकाणी जायची व्यवस्था नाही. आणि त्यांचं कॉलेजचं प्राचार्याचं बघितलं तर एसी वगैरे लावून फार म्हणजे पाच लाखाचं आणि दहा लाखाचं त्यांचं शोरूम आहे, पण मुलांना जर पाहायला गेलं अक्षरशः त्या ठिकाणी संडास बाथरूमची व्यवस्था नाही. अशा अनेक जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या ठिकाणी जर तुम्ही आता जर जाऊन पाहिलात, शाळेच्या नावानं सांगता, जर आता जे ज्युनियर कॉलेज हायस्कूल वगैरे पाहिलात त्या ठिकाणी शाळेची व्यवस्थेमध्ये बाथरूमची व्यवस्था नाही, पिण्याची व्यवस्था नाही. आ- आ- बरेचसे मुलं प्यायला अ, घरून आणतात, त्यांच्या शाळेला प्यायची दहा दहा लाख वीस वीस लाखाच्या मोठमोठ्या संस्था असून सुद्धा त्या शाळेमध्ये पिण्याची व्यवस्था नाही. माझी अशी विनंती आहे की शाळेंनी या संडास बाथरूमची व्यवस्था केली पाहिजे. मुलांना त्यामुळे इन्फेक्शन होतो, अनेक प्रकारचे आजार होतात. अ, मोठ्या मुली आहेत त्यांना सुद्धा या रोगराईपासून वाचवलं पाहिजे आणि संडास बाथरूमची सोय झाली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
एकूणच आपण पाहिलं की अशी अवस्था सध्या जिल्हा परिषद शाळा आणि संस्थेच्या शाळेची आहे. त्यामुळे तात्काळ उपाययोजना करावं अशी मागणी होत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.